छत्रपती शिवाजी महाराज की छत्रपती संभाजी महाराज की क्रांती सूर्य महात्मा ज्योतिराव फुलेंचा आरक्षणाचे जनक राजर्षी शाहू महाराजांचा घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा प्रवीण दादा गायकवाड तुम आगे बढ़ो.
जय. जय. विजय असो. विजय असो. विजय असो. हम तुम्हारे साथ हैं.
सौरभ दादा खेडेकर तुम आगे बढ़ो.
हम तुम्हारे साथ हैं.
मनोज दादा आखरे तुम आगे बढ़ो.
हम तुम्हारे साथ हैं.
देश की ब्रिगेड देश की ब्रिगेड देश की ब्रिगेड छत्रपती शिवाजी महाराज की छत्रपती संभाजी महाराज की एक मराठा एक मराठा एक मराठा देश की ब्रिगेड देश की ब्रिगेड देश की ब्रिगेड छत्रपती शिवाजी महाराज की छत्रपती संभाजी महाराज की
संभाजी ब्रिगेड. संभाजी ब्रिगेड. संभाजी ब्रिगेड. जय. जय. लाख मराठा. लाख मराठा. लाख मराठा. संभाजी ब्रिगेड. संभाजी ब्रिगेड. संभाजी ब्रिगेड. जय. जय.
जय जिजाऊ, जय शिवराय. शिवशाहू फुले आंबेडकर विचारांचा वारसा कृतीतून चालवणारी संघटना म्हणजे संभाजी ब्रिगेड. या संभाजी ब्रिगेडनं आतापर्यंत इतिहासामध्ये महापुरुषांच्या बद्दलची असणारी विटंबना, महापुरुषांची असणारी चुकीची माहिती, त्याच्याबद्दलचा आवाज उठवून तो इतिहास दुरुस्त या महाराष्ट्रामध्ये कोणी करायला लावला असेल तर तो संभाजी ब्रिगेड. त्याचबरोबर आत्ताच्या काळामध्ये ज्या ज्या वेळेस महापुरुषांच्या इतिहासामध्ये मोडतोड किंवा चिखलफेक कोणी त्यांच्या चारित्र्यावरती केली असेल तर त्याला जशास तसं उत्तर कोणी दिलं असेल या महाराष्ट्रामध्ये तर ते संभाजी ब्रिगेड नाही. ज्या माऊलीनं या स्वराज्याला, महाराष्ट्राला आणि देशाला दोन छत्रपती दिले, त्या राष्ट्रमाता राजमाता जिजाऊंची जेम्स लेनच्या माध्यमातून प्रतिगामी विचारांच्या या महाराष्ट्रातील काही नतद्रष्ट लोकांनी जिजाऊंच्या चारित्र्यावरती जेम्स लेनच्या माध्यमातून त्यांच्या चारित्र्यावरती शिंतोडे उडवले होते. याच्याबद्दल संभाजी ब्रिगेडनं भांडारकर फोडून त्यांच्यावरती योग्य ती कारवाई केली आणि त्यांना धडा शिकवला की आमच्या महापुरुषांच्या अस्मितेशी जर तुम्ही खेळाल, त्यांची बदनामी तुम्ही करण्याचा प्रयत्न कराल तर लक्षात ठेवा, संभाजी ब्रिगेड तुम्हाला जशास तसं उत्तर देणार.
त्याचबरोबर ज्या वेळेस या महाराष्ट्राचे मंत्री असणारे चंद्रकांत पाटील यांनी बाबासाहेब आंबेडकर आणि कर्मवीर भाऊराव पाटील यांच्याबद्दल चुकीच्या पद्धतीचं वक्तव्य केलं, सगळ्यात पहिल्यांदा रस्त्यावर संभाजी ब्रिगेड उतरलं. त्याचबरोबर या महाराष्ट्राचे तत्कालीन राज्यपाल कोश्यारी क्रांती सूर्य महात्मा ज्योतिराव फुले आणि सावित्रीबाई फुले यांच्याबद्दल चुकीचं वक्तव्य केलं. आम्ही राष्ट्रपती आहेत का राज्यपालही न बघता रस्त्यावरती उतरून त्यांचा निषेध व्यक्त केला. की निषेध व्यक्त करणारी या महाराष्ट्रातली सगळ्यात पहिली संघटना कुठली असेल तर ती संभाजी ब्रिगेड आहे. महापुरुषांच्या इतिहासामधली कुठल्याही प्रकारची तडजोड संभाजी ब्रिगेडनं आतापर्यंत करू दिलेली नाही. महापुरुषांची अस्मिता जपण्याचं काम कुणी या महाराष्ट्रामध्ये केलं असेल तर ते संभाजी ब्रिगेडने केलं. नुसतीच महापुरुषांच्या अस्मितेबद्दल आम्ही त्या ठिकाणी सतर्क राहिलो नाही, जागरूक राहिलो नाही, तर त्याचबरोबर 18 पगड जाती, 12 बलुतेदार सर्व जाती धर्मातल्या तरुणांना त्यांची अस्मिता जागी करून त्यांना इतिहासाचं ज्ञान आणि माहिती देऊन त्यांना जातीय द्वेषी किंवा धार्मिक द्वेषापासून लांब घेऊन जाऊन सामाजिक सलोखा निर्माण करण्याचं काम या महाराष्ट्रामध्ये संभाजी ब्रिगेडनं केलेलं आहे. आणि अशा या संभाजी ब्रिगेडचे नेते असणारे प्रवीण दादा गायकवाड काल अक्कलकोटमध्ये अन्नछत्र महामंडळाचा जो कार्यक्रम होता त्या कार्यक्रमासाठी येत असता त्यांना काही नतद्रष्ट प्रतिगामी विचारानं होरपळलेल्या तरुणांनी टोळक्यांनी घेरलं आणि त्यांच्या तोंडाला काळं फासण्याचा प्रयत्न केला. हे काळं जे प्रवीण दादाच्या तोंडाला फासलं या व्यक्तीच्या तोंडाला फासलेलं नसून शिव शाहू फुले आंबेडकरांच्या विचाराला त्या ठिकाणी काळं फासलंय असं आमचं म्हणणं आहे. कारण ज्या प्रवीणदादा गायकवाडांनी, सौरभदादा खेडेकरांनी, पुरुषोत्तम खेडेकर साहेबांनी आणि मनोज आखरेंनी या महाराष्ट्रामध्ये शिव शाहू फुले आंबेडकरांचा आयुष्यभर जागर केलाय आणि त्या जर विचारांच्या माणसाला अशा पद्धतीने काळं फासलं जात असेल आणि ही तरुणाई जर म्हणत असेल आम्ही त्यांचा निषेध करतोय, तर ही तरुणाई ज्यांनी काळं फासलंय ती या महाराष्ट्राला अधपतनाकडे घेऊन जातोय असं आमचं या ठिकाणी म्हणणं आहे. कारण शिवशाहू फुले आंबेडकरांचा विचार हा विचार या महाराष्ट्राला आतापर्यंत पुढे घेऊन गेलेला आहे. शिवशाहू फुले आंबेडकरांना मानवता आणि जातीय सलोखा निर्माण करण्याचं काम केलेलं आहे. तेच वारसा संभाजी ब्रिगेड मराठा सेवा संघ घेऊन जात आहे आणि त्याचे आम्ही कार्यकर्ते आहेत. एवढं सगळं सांगून सुद्धा जर त्या तरुणांना कळत नसत तर लक्षात ठेवा, तुम्ही पंगा संभाजी ब्रिगेडशी घेतलेला आहे. करारा जवाब मिलेगा. तुम्ही जे दिलेलं मुद्दल आहे व्याजा सकट तुम्हाला परत केल्याशिवाय संभाजी ब्रिगेड शांत बसणार नाही. एवढंच या निमित्तानं सांगतो आणि थांबतो. जय जिजाऊ, जय शिवराय. एक मराठा, एक मराठा. छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती संभाजी महाराज की. देश की ब्रिगेड, देश की ब्रिगेड.